हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 31 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक चमत्कार घडलाय, दैवी चमत्कार घडलाय. कृष्णाला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचंय, लक्ष्मीपूजनाचा दिवस उजाडलाय आणि आता फक्त काहीतरी तास उरलेत. पण कृष्णा या खऱ्या चोरबाईपर्यंत कशी पोहोचणार? देवाशिवाय, देवी आईशिवाय तिला कुणीच मदत करू शकत नाही. आणि शेवटी देवी आईच कृष्णाच्या मदतीला धावून आली. देवी आई चक्क एका कुमारिकाच्या रूपाने कृष्णा समोर आली आणि कृष्णाच्या हातात तिने सगळ्यात मोठा पुरावा दिला. मग हा चमत्कार घडला तरी कसा आणि कोणता पुरावा कृष्णाच्या हाती लागलाय आणि बाजाबाई तिच्या हाती हा पुरावा लागू देईल की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळ होते, कृष्णाला जाग येते आणि तिच्या लक्षात येतं की मी तर अंगणात झोपले होते, मग मी या सोफ्यावर कसे काय आले? ती बाजूला पाहते तर दुष्यंतही झोपलेला असतो. कृष्णा त्याला झोपेतून उठवते. दुष्यंतला खूप राग येतो आणि तो म्हणतो, ए तुझा प्रॉब्लेम काय? तू का मला रोज पहाटे उठून देते? माझी झोपमोड का करते? कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार तसं नाही, पण मी तर रात्री तेथे अंगणात झोपले होते ना जमिनीवर, मग मी सोफ्यावर कशी आले आणि तुम्ही इथे माझ्याबरोबर अंगणात कसे काय झोपलात? दुष्यंत म्हणतो, हो हो, ते रात्री मी आलो होतो तर तुला येथे झोपवलं आणि मलाही झोप लागून गेली. कृष्णा त्याला विचारते, पण तुमच्या डोक्याला तर मार लागला होता ना, तुम्ही बरे आहेत ना? दुष्यंत सांगतो, ते एवढं काही सिरियस नाहीये. असं म्हणून दुष्यंत घरामध्ये जाऊ लागतो. तर कृष्णा त्याला thank you म्हणते. दुष्यंत म्हणतो, thank you म्हणायची गरज नाहीये, काल तू माझा जीव वाचवला ना, त्या उपकाराची मी परतफेड केली असं समज. कृष्णा खूप खुश होते आणि म्हणते, याचा अर्थ तुम्हाला माझी काळजी आहे हे मला कळालं. दुष्यंत चिडून म्हणतो, काही पण विचार करू नको, मी फक्त उपकारांची परतफेड केली, उगाचच मला तुझी काळजी वगैरे असं काहीच मनात आणायचं नाही. कृष्णा हसू लागते आणि म्हणते, खरंच काळजी नाहीये का? मला तर तुमच्या चेहऱ्यावर जे दिसलं तेच मी सांगितलं. दुष्यंत चिडून म्हणतो, ए बाई, झोपलेवर सगळं विसरतेस की काय? आज लक्ष्मीपूजन आहे, स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी फक्त काही तास उरलेत, पुरावे कसे गोळा करशील, खऱ्या चोराला कसं पकडशील, काही ध्यानात आहे की नाही? कृष्णा म्हणते, हो दुष्यंत सरकार, तुम्हाला तेच सांगायचं होतं, तुम्ही खरं बोलत होते. माझ्यासारखी दुसरी साडी नेसून एक बाई त्या मंदिरात आली होती आणि तिनेच नक्की ते दागिने चोरले असतील. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. कृष्णा त्याला झालेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते, बंब्यासुद्धा माझ्याबरोबर होता ना, तो साक्षी आहे. दुष्यंत हा लगेच घरामध्ये निघून जातो. कृष्णा देवी आईला हात जोडते, प्रार्थना करते की देवी आई, आता सगळं तुझ्या हातात आहे, तूच मला मार्ग दाखव आणि त्या खऱ्या चोरापर्यंत पोहोचव. तर इकडे दुष्यंत घरामध्ये येतो आणि सगळ्या ड्रॉवरमध्ये काहीतरी चेक करू लागतो, पण त्याला काहीच सापडत नाही. माधव तेथे येतो आणि विचारतो, काय झालं दुष्यंत सरकार, तुम्ही काही शोधताय का?
दुष्यंत म्हणतो, हो काका, कृष्णाला धनत्रयोदशीच्या दिवशी जी साडी आणली होती ना लाल रंगाची, ती कोणत्या दुकानातून आणली होती, त्याचं काही बिल वगैरे आहे का? तो म्हणतो, हो आहे ना बिल, मी साडी आणायला गेलो होतो. असं म्हणून तो दुष्यंतला हे बिल आणून देतो. दुष्यंतला खूप आनंद होतो. तो या बिलात पाहतो आणि मला तर वाटतच होतं की कृष्णा ही निर्दोष आहे आणि आता कृष्णाला निर्दोष सिद्ध करण्याचा मार्ग सापडला असं तो म्हणतो आणि घराबाहेर येतो. तो कृष्णाला ही चिठ्ठी देण्याचा प्रयत्न करतो, पण कृष्णा घराबाहेर नसते. कृष्णा कोठे गेली असेल? आता ही चिठ्ठी तिच्यापर्यंत कशी पोहोचवायची हाच विचार दुष्यंत करू लागतो. तर इकडे कृष्णा ही शेतामध्ये आलेली असते. तिकडे आंघोळीची सोय असते, ती आंघोळ करून बाहेर येते. तर भक्ती बाहेर तशीच उभी असते. कृष्णा विचारते, भावा तू अजून येथेच का, घरी नाही गेलीस का? भक्ती म्हणते, माझा पायच निघाला नाही कृष्णा, हे सगळं काय होऊन बसलंय? तुझी अवस्था पाहून मला खूप वाईट वाटतंय. आत्ता कुठे तुझा संसार रांगीरूपी लागला होता, तुझं आयुष्य ठीक झालं होतं असं वाटत होतं आणि एवढं मोठं संकट तुझ्यावर आलंय. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, थोडाच काळ उरलाय, तू स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करणार? दागिने कसे सापडणार? कृष्णा म्हणते, जाऊ दे भक्ते, नशिबाचे भोग म्हणतात त्याला, ते कोणाला चुकलेत की मला चुकायचे. भक्ती म्हणते, ते सोड, मी तुझ्यासाठी भाकर चटणी करून आणलीये, तू भाकर चटणी खा, चार घास खाल्ले तर तुला बरं वाटेल. कृष्णा म्हणते, नग भक्ते, माझी इच्छा नाहीये. भक्ती चिडून म्हणते, का हिरव्या मिरच्या खाऊन पोट भरलं वाटतं, दुसरं काही खायची इच्छा नाहीये का? कृष्णाला आठवतं की काल तिने चक्क 1 किलो हिरव्या मिरच्या खाल्ल्या होत्या आणि या मिरच्या खाताना तिला खूप त्रास झाला होता. भक्ती म्हणते, अगं कृष्णे, चार घास गळ्याखाली गेले ना तर बरं वाटेल, हिंमत येईल तुला. कृष्णा म्हणते, नाही ना भक्ते, जोपर्यंत मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणार नाही ना, माझी काहीही खाण्याची इच्छा नाहीये. भक्ती म्हणते, तू कधीच माझं ऐकत नाही, एकदम हट्टी आहे, चल आता काय करायचं ते सांग पुढे. कृष्णा म्हणते, मी देवी आईलाच हा प्रश्न विचारणार आहे की तू मला या संकटाच्या वाटेवर आणून सोडलंय, आता मला या संकटातून बाहेर निघण्याची वाट सुद्धा दाखव. आणि या दोघीही गावदेवीच्या मंदिरात येतात, पण कृष्णा मंदिरात आलीये हे पाहून गावातील काही बायका तिला थांबवतात आणि विचारतात, ए कृष्णे, कोठे चाललीस? कृष्णा म्हणते, काकी मी गावदेवीला साखर टाकायला चाललीये. तर दुसरी बाई म्हणते, हे कृष्णे, तुला लाज नाही का वाटत? आधी तर गावदेवीचे सोन्याचे दागिने चोरले आणि आता साकडं घालण्याचे नाटकं करते का आमच्या समोर? ने येथून, मंदिरात पाय नाही ठेवायचा. भक्तीला खूप राग येतो. कृष्णा दुःखी होते. भक्ती चिडून म्हणते, ओ काकी, तोंड सांभाळून बोलायचं, माझी कृष्णा चोर नाहीये, तिला चोर नाही म्हणायचं, तिच्यावरचा आरोप अजून सिद्ध झालेला नाहीये.
कृष्णा भक्तीला शांत करते आणि म्हणते, जाऊ दे भक्ते, या गावकऱ्यांनी मला चोर मानलंय, मग त्यात काय वाईट वाटून घ्यायचं आणि यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायची. कृष्णा या काकीला म्हणते, तुम्हाला काय वाटतं, देवी आई काय फक्त मंदिरात आहे का? देवी आई ही कणाकणात आहे. जेथे कुठे आपण भक्तीने तिला हाक मारू ना तेथे ती येते. मी येथूनच देवी आईला साकडं घालणार की माझ्यावरचा आरोप हा खोटा सिद्ध होऊ दे, मला स्वतःला निर्दोष सिद्ध करायला संधी दे. एक बाई चिडून म्हणते, कृष्णे तुझ्याकडे फक्त आज संध्याकाळपर्यंतची वेळ आहे, लक्ष्मीपूजनापर्यंत खरा चोर नाही ना सापडला मग तूच चोर आहे असं सिद्ध होईल. ही बाई तेथून निघून जाते. कृष्णा मंदिराच्या बाहेरूनच देवी आईला म्हणते, देवी आई पाहिलंस ना, संपूर्ण गाव मला दोषी समजतोय, मीच चोरी केली असं त्यांना वाटतंय, पण तू मला वाचव, मला या संकटातून बाहेर काढ, मला मार्गच दिसत नाहीये, माझ्यासमोर सगळे मार्ग मोकळे, पण कोणत्या मार्गाने गेल्यावर मला खरा चोर सापडेल तेच कळत नाहीये, आता तूच मला मार्ग दाखव. देवी आई कृष्णाचं हे साकडं ऐकत असते. तर भक्तीसुद्धा देवी आईला म्हणते, हो देवी आई, आता खूप कमी वेळ उरलाय, काही तासच उरले आहेत, तूच आता आम्हाला रस्ता दाखव आणि या संकटातून बाहेर काढ, नाहीतर कृष्णाला गाव वाळीत टाकेलच, पण तिचं सौभाग्यसुद्धा तिच्यापासून दूर होईल. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. कृष्णा म्हणते, नाही भक्ते, मी माझ्या सौभाग्याला माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. कृष्णा तिच्या गुडघ्यांवर बसते आणि देवी आईसमोर हात जोडून म्हणते, देवी आई, मला उद्या स्वतःला निर्दोष सिद्ध नाही करता आलं तरी चालेल, गावकऱ्यांनी मला वाईट टाकलं, बाळजाबाईंनी मला घराबाहेर काढलं तरी चालेल, पण मी माझ्या सौभाग्याला माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. माझ्या गळ्यातलं हे डोरलंय ना, दुष्यंत सरकारने तुझ्या साक्षीनेच माझ्या गळ्यात घातलं होतं आणि मरेपर्यंत मी ते असंच गळ्यात ठेवणार, माझं नातं जपणार. दुष्यंत सरकारांनी कधी मला नाही स्वीकारलं तरीसुद्धा चालेल, पण मी हे नातं कधीच तुटू देणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत ते निभावत राहील. माझ्या सौभाग्यासाठी मला मदत कर, मला या संकटातून बाहेर येण्याचा मार्ग दाखव. देवी आई हे सगळं ऐकत असते. भक्तीसुद्धा रडू लागते आणि देवी आईसमोर हात जोडून म्हणते, हो देवी आई, कृष्णाला मदत कर, या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखव. कृष्णा डोळे बंद करून असते आणि त्याच वेळेस एक मुलगी तेथे येते. देवी आई चमत्कार करते. देवी आई चक्क स्वतः एका कुमारिकेच्या रूपेमध्ये कृष्णासमोर येते आणि म्हणते, कृष्णाताई हे घे, तू देवी आईला साथ घातली होती ना, मला बोलवलं होतं ना, असं म्हणून ती कृष्णासमोर एक चिठ्ठी ठेवते. हे पाहून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. तर थोड्या वेळ आधी दुष्यंत हा मंदिराकडे येत असतो. तो कोणाला तरी शोधत असतो. तेवढ्यात हीच मुलगी त्याच्यासमोर येते आणि विचारते, काय झालं दादा, कोणाला शोधतोय, तुला कोणाला निरोप द्यायचा आहे का? दुष्यंत विचारतो, तुला कसं कळलं? ही मुलगी म्हणते, तुझ्या हातात जी चिठ्ठी आहे ना त्यावरून मला कळलं. त्यामुळे दुष्यंतलाही आश्चर्य वाटतं. तो खुश होतो आणि या मुलीकडे ही चिठ्ठी देतो आणि ही मुलगी आता कृष्णाकडे आलेली असते आणि म्हणते, घे ताई, तुला नक्की मदत होईल. कृष्णाला आश्चर्य वाटतं, या चिठ्ठीत काय हे तिला माहीत नसतं. ती विचारते, चिठ्ठीत काय, कशाबद्दल आहे हे? मुलगी म्हणते, ते तर तुलाच माहीत असेल ना, असं म्हणून ती कृष्णाच्या हातात चिठ्ठी देते. कृष्णा भक्तीला म्हणते, भक्ते, या चिठ्ठीमध्ये काय असेल? आणि ही या मुलीकडे पाहते, पण ही मुलगी चक्क गायब झालेली असते. कृष्णा आणि भक्तीला मोठा धक्काच बसतो. दोघी म्हणतात, कोठे गेली ही मुलगी, अचानक कशी काय गायब झाली? त्या आजूबाजूला पाहतात, पण ही मुलगी कोठेच नसते. एका क्षणात ही मुलगी कशी काय गायब होऊ शकते हाच प्रश्न त्यांना पडतो. पण त्यांना हे समजतच नाही की ही मुलगी साधी मुलगी नसते, तर चक्क देवी आईचं रूप असते. कृष्णा आणि भक्तीने आता देवी आईला जे साकडं घातलं होतं ना, त्यामुळेच देवी आईने कृष्णाची मदत केली आहे आणि या मुलीच्या रूपात, या कुमारिकेच्या रूपात देवी आई स्वतः कृष्णाला मदत करायला आली होती. कृष्णा म्हणते, ते जाऊ दे, तू पहा यामध्ये काय लिहिलंय. भक्ती ही चिठ्ठी वाचते, तर यात दुष्यंतने लिहिलेलं असतं की मी तुमचा एक शुभचिंतक आहे आणि जर कृष्णावरचा आरोप खोटा सिद्ध करायचा असेल तर या साडीच्या दुकानात जा, तुम्हाला नक्कीच मदत होईल. ती कृष्णाला ही चिठ्ठी वाचून दाखवते आणि या साडीच्या दुकानाचं बिल सुद्धा दाखवते. भक्ती म्हणते, कृष्णे, यावरून असं सिद्ध होतंय की तुझ्यासारखी साडी घ्यायला ती बाई सुद्धा या दुकानात गेली असेल आणि आपल्याला दुकानात गेल्यावर त्या बाईचं खरं नाव कळू शकतं, पत्ता कळू शकतो. कृष्णाला आश्चर्य वाटतं आणि ती देवी आईसमोर हात जोडते की खरंच देवी आई, तू मला मार्ग दाखवला आणि त्या मुलीला सुद्धा तूच माझ्या मदतीसाठी पाठवलं होतं ना. तर भक्ती म्हणते, हो कृष्णे, असंच असेल, देवी आईने तुझं ऐकलं आणि जर आज तू निर्दोष सिद्ध झाली ना तर मी 5 कुमारिकांना जीव घालेल, पूजा करेल आणि देवी आईची सेवा करेल, असा नवस भक्ती करते. कृष्णा सुद्धा देवी आईसमोर हात जोडते आणि या दोघीही लगेचच या साडीच्या दुकानात जायला निघतात. तर दुष्यंत हे सगळं पाहतो, तो सुद्धा देवी आईला नमस्कार करतो आणि म्हणतो, मी तर माझं काम केलंय, आता तूच कृष्णाला मदत कर आणि या संकटातून बाहेर काढ देवी आई. तर रांगणे पाटलांच्या घरातून मात्र कृष्णाचं सगळं सामान बाहेर पडतं. बाळजाबाई माधवला सांगून कृष्णाचं सगळं सामान घराबाहेर काढते आणि माधवला म्हणते, माधव, तिचा एक सुद्धा रुमाल घरात राहिला नाही पाहिजे, मला तिचा कोणतंच निशाणा घरात नकोय. माधव सगळं सामान बाहेर आणून ठेवतो. तेवढ्यात आढळराव तेथे येतात आणि बाळजाबाईला म्हणतात, काय ती घाई, अजून कृष्णाकडे थोडा वेळ बाकी आहे, संध्याकाळ व्हायची आहे आणि तुम्ही दुपारीच तिचं सगळं सामान घराबाहेर काढलं का? तर बाळजाबाई म्हणते, ओ आढळराव, काल करायची गोष्ट आज करायची असते आणि आज करायची गोष्ट आत्ता करायची असते आणि बाळजाबाई कोणतीच गोष्ट उशिरा करत नाही, म्हणून मी तिचं सगळं सामान आत्ताच बाहेर काढून ठेवलं. तुमची आवडती सून आणि माझी नाही नाही माझी ती कुणीच नाहीये, कृष्णा माझी कुणीच नाहीये आणि आता रांगणे पाटलांचं नाव मागे ठेवून तिला मी या घराबाहेर काढणार, तिचा या घराचा आणि माझ्या दुष्यंतचा तिच्याशी काहीच संबंध राहणार नाही. आढळराव म्हणतात, हे तर तुमचं स्वप्न झालं, पण असं कधीच होणार नाही, कारण आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या घरातील लक्ष्मी म्हणजेच कृष्णा ही कधीच घराबाहेर जाणार नाही आणि त्यातल्या त्यात कृष्णा ही पुण्यात्मा आहे, संपूर्ण गावाची मदत करते, खूप चांगली मुलगी आहे आणि तिच्याबरोबर देवी आई कधीच वाईट घडू देणार नाही आणि तिच्यावरचा आरोप नक्कीच खोटा सिद्ध होईल हे लक्षात ठेवा. पण बाळजाबाईला हे पटत नसतं. आढळराव तिला म्हणतात, तुला कितीही विश्वास असला ना आणि तू कितीही कट कारस्थानं केली तरी कृष्णा या घराबाहेर जाणार नाही हे तू लिहून ठेव. तर बाळजाबाई म्हणते, हे मी लिहून ठेवलंय आणि मी ठरवलंय आणि बाळजाबाई जे ठरवते ना तेच होत असतं. आज कृष्णाचा या घरातील शेवटचा दिवस आहे. आज दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कृष्णा या घरातून कायमची बाहेर जाणार, संपूर्ण गाव तिला वाईट टाकणार हे तुम्ही लक्षात ठेवा. याआधी कृष्णाने मला खूप त्रास दिलाय, संपूर्ण गावासमोर तिने माझा अपमान केलाय, मी योग्य न्याय करत नाही असं तिने गावाला सांगितलंय आणि आता मी तिला तिच्या सगळ्या पापांची शिक्षा देणार. यानंतर तिचा या घराशी काहीच संबंध राहणार नाही आणि ती परत कधीच या घरात येणार नाही. आढळराव म्हणतात, हे तुझं स्वप्न आहे, स्वप्न काही काही स्वप्न कधीच खरी होत नसतात आणि तुझं हे घाणेरडं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही हे लक्षात ठेव. पण बाळजाबाईचा मात्र विश्वास असतो की तिचं हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, तिचा प्लॅन यशस्वी होईल आणि आज कृष्णा कायमची या घराबाहेर जाईल. आणि हे दोघेही एकमेकांकडे रागारागाने पाहू लागतात. त्याच वेळेस भक्ती तेथे येते. ती खुश असते की कृष्णाला पुरावा सापडलाय, पण कृष्णाचं सगळं सामान घराबाहेर पाहून तिला मोठा धक्काच बसतो. ती बाळजाबाईला विचारते, बाळजाबाई हे काय करताय तुम्ही, कृष्णाचं सगळं सामान का घराबाहेर काढलं? बाळजाबाई भक्तीला म्हणते, भक्ते मला माहितीये तुला वाईट वाटलं असेल ना कृष्णाचं सगळं सामान घराबाहेर पाहून, पण मी तरी काय करणार ग, तुला तर माहितीये मी माझ्या तत्वांशी किती एकनिष्ठ असते, नियम मानते आणि जर मी कृष्णाचं सामान असं घराबाहेर नाही काढलं असतं ना तर गावकऱ्यांना वाटलं असतं की कृष्णा माझी सून आहे म्हणून मी तिची बाजू घेते, म्हणून मी तिला पाठीशी घालते. गावकऱ्यांना असं वाटू नये म्हणूनच मी तिचं सगळं सामान बाहेर काढलंय, त्याबद्दल तू वाईट वाटून घेऊ नको.
तर भक्ती म्हणते, बाळजाबाई आता हे सगळं सामान बाहेर काढायची गरजच नाहीये. कृष्णाच्या हाती एक मोठा पुरावा लागलाय ज्यामुळे ती स्वतःला निर्दोष सिद्ध करेल. खरी चोर कोण आहे हे तिला लवकरच समजणार आहे. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. आढळरावांना सुद्धा आश्चर्य वाटतं. बाळजाबाई विचारते, हे काय बोलतेस तू? कृष्णाच्या हाती कोणता पुरावा लागलाय? तेव्हा भक्ती ही भोळेपणाने बाळजाबाईला सगळं सांगून जाते की कृष्णाच्या हाती त्या साडीच्या दुकानाचं बिल लागलंय आणि कृष्णाला धनत्रयोदशीच्या दिवशी जी सेम साडी मिळाली होती तशी सेम साडी ती चोटीबाई सुद्धा मंदिरात घालून गेली होती ना, याचा अर्थ तिने तीच साडी त्या दुकानातून घेतली असेल आणि तेथून कृष्णाला तिचं नाव आणि पत्ता सगळं मिळेल. बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. आढळराव खूप खुश होतात, पण भक्तीला हे माहीत नसतं की तिने चोरालाच सगळा काही पुरावा सांगितलाय आणि आता बाळजाबाई कृष्णाला त्या चंद्राचा खरं नाव आणि खरा पत्ता समजू नये, खरी चोर तिच्या हाती लागू नये याबद्दलच विचार करू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की संपूर्ण गाव बाळजाबाईच्या वाड्यासमोर जमणार आणि जाब विचारणार की तुम्ही कृष्णाला शिक्षा कधी देणार आहे, तिला घराबाहेर कधी काढणार आणि लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त जवळ आलाय, आता गावदेवीच्या सोन्याच्या दागिन्यांचं काय करायचं. बाळजाबाई संपूर्ण गावकऱ्यांना सांगेल, तुम्ही काळजी करू नका, ही बाळजा कधीच कोणावर अन्याय करत नाही आणि कधीच चुकीच्या माणसाची बाजू घेत नाही. आता फक्त अर्धा तास उरलाय आणि जर अर्धा तासाच्या आत कृष्णा खऱ्या चोराला घेऊन येथे हजर नाही झाली, तिने स्वतःला निर्दोष नाही सिद्ध केलं ना, तर मी तिला घराबाहेर काढणार, तिचा आणि दुष्यंतचा काहीच संबंध राहणार नाही आणि तिला रांगणे पाटलांचं नाव सुद्धा लावता येणार नाही. तर इकडे कृष्णा ही बंब्याला घेऊन साडीच्या दुकानामध्ये पोहोचणार आणि तेथील मॅनेजरला विचारेल की हे बिल पहा, अशी सेम साडी त्याच दिवशी दुकानातून कोण घेऊन गेलं होतं. आणि लगेचच मॅनेजर सगळं बिल पाहिल. मॅनेजरला या बिलमध्ये दिसणार की चंद्रा पवार नावाच्या बाईने अशीच साडी घेऊन गेली होती. पण त्याच वेळेस बाळजाबाई त्याला कॉल करणार आणि सांगणार की कृष्णाला कोणतीही माहिती मिळू द्यायची नाही. त्यामुळे हा दुकानदार कृष्णावर चिडेल आणि म्हणेल, आमच्याकडे अशी दुसरी कोणतीही साडी कोणी घेऊन गेलेली नाहीये, तुम्ही का आमचा टाइमपास करताय, जा इथून. त्यामुळे कृष्णा आणि बंब्याला मोठा धक्काच बसेल. तर इकडे अर्धा तास होऊन जाईल आणि बाळजाबाई संपूर्ण गावासमोर अनाऊन्स करणार की वेळ संपलीये, आम्ही कृष्णाला जी वेळ दिली होती स्वतःला निर्दोष करण्यासाठी ती आता संपलीये. त्यामुळे मी संपूर्ण गावासमोर जाहीर करते की कृष्णा आता आमच्या घरात यानंतर. पण त्याच वेळेस कृष्णा तेथे पोहोचते आणि म्हणते, थांबा बाळजाबाई, कोणताही निर्णय घेण्याआधी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. आणि कृष्णा चक्क या खऱ्या चोराला चंद्राला बाळजाबाईसमोर उभी करणार. त्यामुळे बाळजाबाईलाही मोठा धक्काच बसेल. म्हणजे आता एकूणच कृष्णाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलंय. तिच्या वाटेत कितीही अडचणी आल्या, तरी ती ठामपणे उभी राहिली आणि बाळजाबाईला तिने धोबी पछाड दिलीये, स्वतःला निर्दोष सिद्ध केलंय. आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी तिला चक्क देवी आईने मदत केली आहे. आणि असंच असतं, आपला लाडका भक्त कितीही अडचणीत असला तरी देवी आई त्याच्या मदतीसाठी धावून जातेच. आणि जेथे कृष्णाची काहीच चूक नव्हती तेथे तिने कृष्णाला मदत केली आहे. म्हणजेच आता बाळजाबाईचा आणखीन एक प्लॅन फ्लॉप झालाय. आजपर्यंतचा तिचा सगळ्यात मोठा प्लॅन होता कृष्णाला कायमचं घराबाहेर काढण्यासाठी, दुष्यंत आणि कृष्णाचं नातं कायमचं मोडण्यासाठी, आणि तिचा हाच प्लॅन कृष्णाने हाणून पाडलाय. त्यामुळे बाळजाबाई आणखीन चवताळून उठेल एवढं मात्र नक्की. मग आता कृष्णा बाळजाबाई यांच्यामध्ये पुढचा अध्याय कोणता असेल, बाळजाबाई कृष्णाविरुद्ध नवीन काय कटकारस्थान करणार आणि कृष्णा दुष्यंतच्या नात्याचं काय होणार, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका एन्जॉय करताय ना? एकीकडे बाळजाबाईचे कटकारस्थान तर दुसरीकडे कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं हळूहळू फुलत जाणारं नातं, हे पाहायला तुम्हाला सुद्धा मजा येते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.